श्रीराम विजय कथासार, अध्याय 37. लोकापवाद, सीतात्याग आणि लव व कुश यांचा जन्म. अयोध्येत राम राज्य करू लागला होता. काही वर्षे आनंदात गेली. यथावकाश जानकी गरोदर राहिली. 6व्या महिन्यात रामाने डोहाळे विचारले तेव्हा ती लाजतच म्हणाली, नाथ, मला मनापासून काय आवडते ते सांगू? मला फक्त तुम्हीच आवडता. हे पहा प्रिये, तुला डोहाळे लागले असता काय करावेसे वाटते? संकोच न करता मला सांग. रामाने म्हटले, मला वाटते गंगेच्या तीरी जावे, तिथल्या आश्रमातील ऋषीपत्नींच्या सहवासात राहावे, त्यांच्याबरोबर तप करावे, तृणासन त्यांच्याप्रमाणेच घालावे, भूमीवर शयन करावे, ताजी गोड कंदमुळे भक्षण करावे आणि शुचिर्भूत असावे, असे सीता म्हणाली. तुझी मनोकामना मी अवश्य पुरी करीन, रामाने तिला आश्वासन दिले. पुढे एकदा नेहमीप्रमाणे रामाने आपल्या हेरांना विचारले, माझ्या संबंधीने आपल्या राज्यातले लोक काय बोलतात ते काहीही आड पडदा न ठेवता मला सांग. एक हेर म्हणाला, महाराज, मी जे काही ऐकले ते आपल्याला सांगणे कठीण आहे. मला आपण अभय द्यावे तरच मी सत्य ऐकलेले आपणास सांगेन. राम म्हणाला, तुला अभय आहे. हेर म्हणाला, महाराज, नगरात कोणी काही आपल्या विरुद्ध बोलत नाही हे खरे, पण आपल्याला राज्यातला एक धोबी मात्र त्याच्याबरोबर भांडण करून माहेर जाऊन पुष्कळ दिवस राहिलेल्या आपल्या पत्नीला तिचा पिता परत घेऊन त्याच्याकडे आलेला असताना तो म्हणाला, मी तुम्ही काही म्हटले तरी माझ्या बायकोला परत घरात अजिबात घेणार नाही. मी काही राम नव्हे. त्याची बायको रावणाच्या घरी 6 महिने राहिली तरी त्याने तिला परत आपल्या घरी आणली. असला प्रकार मला अजिबातच चालणार नाही. रामासारखा काही स्त्री लंपट नाही मी. मी हिला मुळीच घरात घेणार नाही. हे वृत्त त्या हेराच्या मुखातून ऐकताच रामाच्या मनाचा फार क्षोभ झाला. त्याने त्या हेराला निरोप दिला आणि लक्ष्मणाला बोलावून त्याने जे ऐकले ते सर्व काही त्याला सांगितले. राम म्हणाला, लक्ष्मणा, ही निंदा मी कशी काय सहन करू बरे? या जानकीला आपण रावणाच्या बंदीतून सोडविले त्यावेळी मी तिचा स्वीकार करण्यास तयार नव्हतो, पण देव, वानर, असुर यांच्या समक्ष तिने अग्निदिव्य करून आपली शुद्धता साऱ्या जगाला पटविली आणि हा धोबी हा अजूनही दोष देतो. लक्ष्मणा, मला आता सीतेचा त्याग केलाच पाहिजे, त्याला दुसरा काही उपाय नाही. लक्ष्मण म्हणाला, दादा, अशा प्रकारचे ऐकून तुम्ही मुळीच सीतेचा त्याग करू नका. हलक्या लोकांना कशाचीही थोडीसुद्धा चाड नसते. त्यांच्या बडबडण्यावर तुम्ही जाऊ नका. त्या धोब्याची जीभच मी आताच जाऊन तोडून टाकतो. राम म्हणाला, नको लक्ष्मणा, असा आतताईपणा अजिबात करू नको. धोब्याला आपण काहीही शासन केले तर त्या धोब्याच्या बोलण्यात खरेपणा होता.
त्याला आपण भ्यालो आहोत म्हणूनच त्याला शासन केले असे आपल्या राज्यातले लोक म्हणू लागतील. तेव्हा मला सीता त्याग केलाच पाहिजे. याशिवाय दुसरा काहीच मार्ग दिसत नाही. तू तिला वनात घेऊन जा. वनवासात ऋषी पत्नींच्या सहवासात काही दिवस राहायचे असे तिला डोहाळे लागले आहेत. ते मी पुरवितो आहे असेच तिला वाटेल. गंगेच्या तीरी नेऊन तिला सोड आणि मगच ज्या कारणाने मी तिचा त्याग करीत आहे ते सांग. ही माझी राजाज्ञा समज. रामाचे हे बोलणे ऐकून लक्ष्मणाला फार वाईट वाटले. मग बिचारा करतो काय? दुसऱ्या दिवशी पहाटेच त्याने सीतेला म्हटले, वहिनी, दादांनी आपल्याला वनात घेऊन जाण्याचे काम मला सांगितले आहे. रथ सज्ज आहे. सीतेला अतिशय आनंद वाटला. तिला वाटले, माझे डोहाळे पुरविण्यासाठीच ही तयारी असावी. ती लक्ष्मणाला म्हणाली, भाऊजी, मला ऋषीपत्नींच्या सहवासात 5 दिवस राहायचे आहे. 5-6 दिवसांनी आपण इकडे परत येऊ. सीतेचे निर्व्याज बोलणे ऐकून लक्ष्मणाने तोंड दुसरीकडे वळविले. सीतेने आनंदाने उत्तमोत्तम वस्त्रे आपल्याबरोबर घेतली आणि ती अतिशय उत्कंठेने रथात बसली. पहाटेची शांतता होती. लक्ष्मणाने स्वतः रथ हाकलला. कोणालाही न कळता अगदी पहाटेच लक्ष्मणाने गंगेच्या तीराजवळ रथ नेला. तोपर्यंत सर्वत्र संधीप्रकाश पसरू लागला होता. पक्षी किलबिल करू लागले होते. पण जाता जाता वाटेतच रथासमोर नाना प्रकारचे अपशकून होऊ लागले. तेव्हा सीता एकदम मनात दचकली. भाऊजी, मला मनातून उगीचच भीती वाटू लागली आहे. आपण ही पावन व सुंदर भागीरथी नदी व भोवतालचे रम्य वन पाहून लगेच परत जाऊया, ती म्हणाली. पण लक्ष्मण मात्र गप्प. नदी तीरावर त्यांचा रथ आला. लक्ष्मणाने सीतेला एका नौकेवर बसविले. नौकेत घालून नदीतून त्याने नौका व रथही त्या पलीकडे नेला आणि पैलतीरी गेल्यावर सीतेला पुन्हा रथात बसण्यास सांगून रथ पुढे अरण्यात नेला. हे काय भाऊजी, आपण इकडे कुठे चाललो आहोत? इथे कोणत्याच ऋषींचे आश्रम दिसत नाही, ते कसे? ऋषींच्या चाललेल्या यज्ञाचा धूरही कुठे दिसत नाही? सीता असे विचारू लागली. काही अंतर गेल्यावर लक्ष्मणाने रथ थांबविला. पालापाचोळा व गवत जमवून त्याने तेथे एक आसन तयार केले. त्यावर सीतेला बसण्याची विनंती केली. वस्त्रे जवळ ठेवली. मग लक्ष्मण हात जोडून खाली मान घालून तिला म्हणाला, वहिनी, मला क्षमा करा. माझ्या मुखाने बोलवत नाही. रामचंद्राने मला फार कठीण कार्य सांगितले आहे. त्याने तुमचा त्याग केला आहे. राज्यातील एका धोब्याने तुमची व त्यांची फारच निंदा केली. रावणाच्या बंदीत 6 महिने राहूनही तुमचा त्याने पुन्हा स्वीकार केला. याबद्दल धोबी रामचंद्राला दोष देत होता. तुमचा त्याग करण्यावाचून त्या राजा रामचंद्राला अन्य दुसरे गत्यंतर नाही. त्याची आज्ञा म्हणून मी तुम्हाला येथे आणून सोडले आहे. मजवर आपण कोप करू नका.
रघुपतीचे चरण मनात आठवीत या वनात राहा. हे वनदेवतांनो, हे वृक्षवेलींनो, हे पाषाण पर्वतांनो, हे सरितांनो, हे पंचमहाभूतांनो, ही भूमीची कन्या तुम्हा सर्वांच्या आसऱ्याला आली आहे. तिचा सांभाळ आता तुम्ही सर्वांनी मिळून करा. त्याचे बोलणे ऐकता ऐकता सीता मूर्छा येऊन पडली. तिच्याकडे पाहण्याचे धैर्यच लक्ष्मणाला राहिले नव्हते. त्याने जे काय बोलले होते ते बोलून तेथून गुपचूप काढता पाय घेतला. तो अयोध्येत परत गेला. रामाजवळ बोलला, पण राम तेथे फक्त शून्य मनाने बसला होता. तो दूर गेला आणि सीता शुद्धीवर आली. आपल्या पतीने आपला त्याग केला आहे याची तिला जाणीव झाल्याबरोबर तिने आर्त किंकाळीच फोडली. सीतेचा विलाप ऐकून पशुपक्षीही शोक करू लागले. तेथील व आजूबाजूच्या वृक्षवेली पाने गळू लागल्या. काही वेळाने सीता हळूहळू उठली. तिने आपले रडे आवरले. आता आपण कोठे जावे याचा ती विचार करू लागली. सर्वत्र घनदाट रान पसरलेले होते. त्या रानात एकटी कावरीबावरी होऊन ती इकडे तिकडे पाहू लागली. कुठेतरी गेले पाहिजे म्हणून ती एक दिशा धरून चालू लागली. पण दुःख, निराशा आणि पोटातील गर्भाचा भार यामुळे तिला वाटेमध्ये वारंवार खाली बसावे लागत होते. ती विमनस्क अवस्थेत चालली असता तेथे अचानक वाल्मिकी ऋषी आले. कंदमुळे शोधित ते तसे आश्रमापासून जरा दूरच आले होते व ते जवळ आले तो त्यांना गरोदर अवस्थेत सीता रडत वनात कशीबशी चालत आहे असे दिसले. त्यांनी जवळ जाऊन सीतेची विचारपूस केली. तिच्या मुखातून सर्व प्रकार त्यांना कळला. ते तिचे सांत्वन करीत म्हणाले, जानकी, आता तू अजिबात भिवू नकोस. माझे नाव वाल्मिकी ऋषी आहे. तुझा पिता जनक माझा चांगला मित्र आहे. यामुळे तू मला कन्येप्रमाणेच आहेस. तू माझ्या आश्रमात वास्तव्याला चल. तुला रामचंद्रापेक्षा पराक्रमी असे दोन पुत्र होतील. रामचंद्राचा पराभव करून त्याला त्याच्या या कृत्याची नक्की शिक्षा करतील. तू भिवू नकोस. वाल्मिकी ऋषींनी तिची आणखी चांगल्या प्रकारे समजूत घातली व तिला आपल्या आश्रमात नेले. प्रथम आश्रमवासीयांना ते एक संकट वाटले, पण सीता ही साक्षात जगन्माता आहे याची सर्वांना साक्ष पटल्यावर सर्वांनी तिला आश्रमात राहावयास आनंदाने संमती दिली आणि लवकरच 9 मास पूर्ण भरले. सीता प्रसूत होऊन तिला दोन सुंदर जुळे मुलगे झाले. शिष्यवर्गाने वाल्मिकींना ते वृत्त धावत जाऊन सांगितले, कारण त्यावेळी ते नदीवर स्नानाला गेले होते. ऋषीपत्नी सीतेची सेवा करीत होत्या. मग दोन्ही बालकांची नावे ठेवण्यात आली. मोठा तो कुश व लहान तो लव. अशी कुशलवांची जोडी आश्रमातील लोकांना आनंद देत वाढू लागली. कित्येक ऋषिकुमारांचा रोजचा अभ्यास बाजूला राहून त्यांच्याजवळ खेळ खेळण्यातच वेळ जाऊ लागला. ते दोघे 7 वर्षाचे झाले तेव्हा त्यांचे मौजी बंधन वाल्मिकांनी केले. दोघांची बुद्धी अत्यंत चपळ होती. त्यांनी तेथे राहून लहान वयातच सर्व विद्या व कौशल्ये हस्तगत केल्या.
10 वर्षे वयाचे झालेले कुशलव एकटेच अरण्यात दूर दूर जाऊन सहजतेने मृगयाही करू लागले. त्यांचे तेज, त्यांच्या लीला, त्यांचे खेळ, पराक्रम, ज्ञान हे सर्व काही अद्भुत होते. त्यामुळे सीता आपले मनातील दुःख पुष्कळसे विसरली. पण दोन्ही मुलांच्या मुद्रेकडे पाहताच तिला रामाची प्रकर्षाने आठवण होई व ती व्याकुळ होई. वाल्मिकी ऋषींचा शृंगी नावाचा एक ऋषी बांधव दूर तप करीत बसला होता. त्याने शरीरावर मृगार्जन धारण केलेले होते. कुशलवांना वाटले तो खरोखरीच हरिणच आहे. त्यांनी त्याचा वध केला. त्यामुळे मुलांना ब्रह्महत्येचे मोठे पातक लागले. त्यावर प्रायश्चित्त म्हणून अयोध्येच्या जवळच्या एका सुंदर सरोवरातील 1000 सुवर्णकमळे आणून ती अर्पण करून शिवाची पूजा करावी असे त्यांना वाल्मिकींनी सांगितले. त्या सरोवराचे रक्षण रामाचे एकनिष्ठ सेवक करीत असत. तरीही कुशलवांनी कित्येक सेवकांना ठार मारून तेथील 1000 कमळे शिवपूजेसाठी आश्रमात आणलीच. त्यांचा पराक्रम पाहून ऋषींना फारच नवल वाटले. मुलांनी एक दिवस सीतेला आपला पिता कोण आहे, आपला वंश कुठला आहे ते सर्व विचारले आणि रघुवंशातील दाशरथी राम हेच प्रत्यक्ष आमचे पिता आहेत व भरत, लक्ष्मण व शत्रुघ्न हे आपले काका आहेत हे सर्व त्या मुलांना कळले. आपल्या आईचा पित्याने त्याग केलेला आहे हेही त्यांना कळले. तेव्हा ते दोघे तेजस्वी कुमार मनातून फारच संतप्त झाले व आपल्या आईची नाना प्रकारे समजूत घालू लागले. तिकडे अयोध्येत या काळात काय घडले ते आता पाहूया. 12 वर्षे त्या राज्यात सलग अवर्षण पडले. प्रजा अतिशय दुःखी झाली. वसिष्ठांनी रामाला सांगितले, सीतेचा अन्यायाने तू त्याग केला म्हणून खरी लक्ष्मी नगरीला सोडून चालली आहे. आता अश्वमेध यज्ञ करावा. घोडा सर्व पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी सोडावा. वशिष्ठांच्या सांगण्यावरून रामाने अश्वमेधाची सर्व तयारी पूर्ण केली. शरयू नदीच्या तीरी मोठा यज्ञमंडप बांधण्यात आला. रामाने श्यामकर्ण घोडा यज्ञाचा अश्व म्हणून शत्रुघ्नासमोर बरोबर पृथ्वीवर संचार करण्यासाठी पाठविला. रामाने सीतेची सोन्याची प्रतिमा तयार केली व यज्ञाचा प्रारंभ झाला. तिकडे वरुणाने आपण करत असलेल्या यज्ञासाठी ऋषींना बोलविले होते. म्हणून त्याचवेळी वाल्मिकी पाताळात गेले होते. कुश व लव आश्रमात होते. त्या दिवशी कुश कंदमुळे आणायला दूर रानात गेला होता. तोच कित्येक देश ओलांडीत तो अश्वमेधाचा श्यामकर्ण घोडा त्यांच्या आश्रमाजवळ आला. लवाने तो पाहिला व त्यांच्यावरील लेख वाचला. घोडा अडविणाऱ्याने रामाबरोबर युद्ध केले पाहिजे. मग आपल्याबरोबरच्या ऋषिकुमारांना तो लेख वाचून दाखवीत त्याने रामाच्या पराक्रमाची घोर चेष्टा केली आणि श्यामकर्ण घोडा पकडला. केळीच्या झाडाला घोडा बांधून ठेवला. लवाने अश्वमेध यज्ञाचा घोडा अडविला म्हणून इतर मुले अतिशय घाबरली. पण लव काही केल्या ऐकेना. रामाचे सैनिक श्यामकर्ण घोड्याच्या मागे आलेच. त्यांनी विचारले तेव्हा त्या मुलांनी हे काम लवाने केले आहे, त्यात आपण नाही बुवा असे त्यांनी सांगितले.
अशा प्रकारे अध्याय 37 येथे संपन्न झाला. अध्याय 38. लव व कुशाचा अचाट पराक्रम. यज्ञाचा श्यामकर्ण घोडा एका 12 वर्षाच्या छोट्याशा कुमाराने अडविला आहे हे पाहून रामाच्या सैनिकांनी प्रथम त्याच्याकडे पोरखेळ म्हणून दुर्लक्ष केले. आता अयोध्या नगरी अगदी जवळ आली आहे. आता इथे मध्येच कशाला थांबता? या एवढ्याशा लहान पोराच्या काय नादी लागता? चला, आपण घोडा सोडून पुढे घेऊन जाऊया, असे म्हणत केळीच्या वनात सैनिक शिरले. सारी मुले घाबरून पळत दूर निघून गेली आणि लांबून आता काय होते ते पाहू लागली. लव मात्र तेथेच धनुष्यबाण घेऊन उभा होता. त्याने पुढे होऊन सैनिकांना अडविले, तरी ते रामाचे सैनिक त्याच्याकडे उपेक्षेने पाहत यज्ञाचा सोडवलेला श्यामकर्ण घोडा सोडून घेण्यास पुढे आले. तेव्हा मात्र लवाने वेगाने त्यांच्यावर बाण मारून सैनिकांचे हातच तोडून टाकले. तेव्हा मात्र सर्व सैनिक मोठमोठ्याने आरोळ्या देऊन लवावर बाण मारू लागले. आरडाओरडा झालेला ऐकून मागून आणखी सैन्य धावत आले, पण लवाने आपल्या अनेक अचूक बाणांनी कित्येक सैनिकांची डोकी उडविली. शत्रुघ्नाला हा सगळा प्रकार समजला तेव्हा तो कित्येक शूर वीरांसह पुढे आला आणि त्या 12 वर्षाच्या छोट्याशा कुमाराचा पराक्रम पाहून क्षणभर चकितच झाला. त्याने नंतर लवाबरोबर तीव्र युद्ध केले. लवाने त्याची सर्व अत्यंत प्रभावशाली शस्त्रे व अस्त्रे परतवली. तेव्हा शत्रुघ्नाने एक निर्वाणीचा बाण मारला, तोही लवाने अर्धा तोडला, पण अर्धा भाग लवाच्या छातीला लागला व लवाला त्यामुळे तत्काळ मूर्छा आली. तो केळीच्या वनात हाय करून जो भूमीवर पडला तो शत्रुघ्नाने धावत धावत पुढे जाऊन त्याला उचलून आपल्या मांडीवर घेतले. स्नेहाचा विलक्षण उमाळा त्याच्या मनात उपजला आणि त्याने त्या कुमाराला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण तो शुद्धीवर येत नाही असे पाहून शत्रुघ्नाने त्याला आपल्या रथात घातले व सर्व सैनिकांना केळीच्या झाडाला बांधलेला श्यामकर्ण घोडा सोडून घेऊन पुढे चालण्यास आज्ञा केली. आश्रमातील मुलांनी हा सारा झालेला प्रकार पाहून सीतेला पळत पळत जाऊन सांगितला. तेव्हा ती फारच शोक करू लागली. पण योगायोगाने तेवढ्यात कुश कंदमुळे घेऊन आश्रमात आला. लवाला येथे आलेल्या सैनिकांनी बांधून नेले हे कळताच कुश आपल्या आईचे योग्य सांत्वन करून हाती धनुष्यबाण घेऊन धावत गेला आणि त्याने शत्रुघ्नाच्या सैन्याला आव्हान दिले. त्या सैन्याच्या सेनापतीने व त्याच्या बंधूने नागेंद्राने कुशाबरोबर घनघोर युद्ध केले, पण त्यांचे कुशाने आपल्या अचूक शरवर्षावाने प्राण घेतले. फार मोठ्या सैन्याचा त्याने एकट्याने संहार केला. शत्रुघ्नावरही त्याने तीक्ष्ण बाण सोडून त्याला घायाळ केले. तो मूर्छित होऊन भूमीवर पडताच सारे सैन्य पळू लागले. रथ जागच्या जागी रिकामे राहिले. लवाचा शोध घेत कुश प्रत्येक रथ पाहू लागला, पण लव कोठेच दिसेना. शेवटी शत्रुघ्नाच्या रथात आपला भाऊ बेशुद्ध पडला आहे असे त्याला दिसले. त्याने लवाला उचलून आपल्या हृदयाशी धरले. लव शुद्धीवर आला. तो पुन्हा वीरश्रीस चढला. मग ते दोघे तिथेच थांबले.
रामाचे जे सैनिक उरले होते ते जीव घेऊन पळत अयोध्येत गेले व रामाला त्यांनी अयोध्येजवळ घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. दोघे 12 वर्षाचे वरिश्रेष्ठ लहानसे कुमार फार मोठा पराक्रम करतात हे पाहून रामाने लक्ष्मणाला त्याच्याबरोबर फार मोठे सैन्य, कालजीत नावाचा अत्यंत कुशल असा सेनापती व राधी नावाचा एक प्रचंड राक्षस देऊन त्यांच्याबरोबर पाठविले. त्यावेळी लवाजवळ त्याचे धनुष्य उरले नव्हते. खरेच या कठीण प्रसंगी मला धनुष्य तरी कोण देणार? आपण साक्षात भगवान सूर्यनारायणाजवळ प्रार्थना करूया व त्याच्याकडेच धनुष्य मागूया, लव म्हणाला. त्या लहान बालकांची स्तुती ऐकून सूर्याने खरोखरच आकाशातून एक धनुष्य त्यांच्यासमोर टाकले. त्यांच्याबरोबरच एक अक्षय भाताही दिला. साष्टांग नमस्कार करून व गुरु वाल्मिकांचे स्मरण करून मग लवाने ते धनुष्य व भाता आपल्या हाती घेतला. ते ज्या ज्या वीरांनी प्रत्यक्ष पाहिले ते नवलच करू लागले. पण तोपर्यंत लवाने थोडाही वेळ न दवडता टणत्कार करून वेगाने बाण मारण्यास सुरुवातही केली. कुशानेही अचानक अचूक बाण मारून भराभर रामसेनेतील वीरांची शिरे व हात तोडण्याचा सपाटा चालविला. त्यांचा तो महान पराक्रम पाहून लक्ष्मणाने आपल्या सेनापतीच्या सहाय्याने त्या दोघांना वेगवेगळे लढायला लावून पराभूत करण्याचे ठरविले. मग त्या दोघांनी कुश व लव यांना सैन्याचे वेगवेगळे 24 वेढे घातले व एकमेकांवर चोहोबाजूंनी बाणांचा पाऊसच पाडण्यास सुरुवात केली. राधी राक्षसाने तर आकाशातून उडत जाऊन लवाचे हातातील धनुष्य उचलून पळवून नेले. त्याचबरोबर लवही त्याच्या मागोमाग आकाशात उडाला व त्याने आपल्या वज्रमुठीचा ठोसा मारून वरच्यावरच राधीला ठार मारले. तो आकाशातूनच धाडकन रणभूमीवर पडला. लवाचा हा अचाट असा पराक्रम पाहून हजारो वीर हातातील शस्त्रे टाकून लवाला शरण येऊ लागले. तोच लक्ष्मण पुढे धावला. लवाने अनेक अस्त्रे मारून व लक्ष्मणाची फार निंदा करून शेवटी त्याला आपल्या बाणाने रथहीन केले आणि नादास्त्र मारून त्याला मंत्रमुग्ध केले. कुशाने तर कुशल सेनापती कालजिताच्या सैन्याचा सगळा वेढा मोडून काढला आणि कालजिताला ठार केले. असा फार मोठा संहार करून तो लवाला येऊन मिळाला. तिकडे रामाने भरताला सुद्धा रणात जाण्यास सांगितले. भरता, लक्ष्मणाच्या मदतीला जा, पण त्या दोन्ही किशोरांना जीवे मारू नकोस. त्यांची माता दुःखाने आकांत करील. त्यांच्यावर मोहनास्त्र टाकून त्यांना जिवंत पकडून इकडे आण. त्यांची सर्व सखोल माहिती मिळव. लक्ष्मण त्या बालकाचा प्राणसुद्धा घेईल. तू त्याला कौशल्याने आवर. मुलांवर व त्यांच्या आईवर मुळीसुद्धा अन्याय होऊ नये. मला पुत्र नाही व भार्येला अन्यायाने टाकून दिले म्हणून रात्रंदिवस मी येथे दुःखात जळत आहे आणि केवळ अश्वमेधाचा घोडा अडविल्याच्या निमित्ताने आमच्याच हातून एवढे पराक्रमी वीर बालक मारले जावेत हे मात्र घडायला नको. जा भरत, लवकर जा.
रामाचा कंठ अतिशय दाटून आला होता. भरत जायला निघाला होता. तोच घायाळ वीर तेथे धावत आले व सांगू लागले, महाराज, लक्ष्मण महाराजांना एका बालकाने नाद अस्त्राने गुंग केले, तर दुसऱ्या बालकाने कलाजित महाराजांचे प्राण घेतले. आपले जवळजवळ सर्व सैन्य नष्ट झाले आहे महाराज. ते सर्व वर्तमान ऐकताच राम फारच चिंतेत पडला. श्रेष्ठ वानरवीर चिंता करू लागले. हा तर आमच्यावर शंकराचा अतिशय कोप झाला आहे, असे म्हणून राम फारच उद्विग्न झाला. अशा प्रकारे अध्याय 38 येथे संपन्न झाला.